अहो, अहो. अहो, उठा ना, 8 वाजून गेले. किती वेळ झोपायचं असतं? ऑफिसला जायचं नाहीये का तुम्हाला?
8 वाजले?
हो. अहो, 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 थांबा ना. तुमचा टिफिन राहिलाय, टिफिन तरी घेऊन जा. ऑफिस मधला नका खात जाऊ, घरचं खात जावा ना. हे घ्या टिफिन. ऑफिस मधला कशाला खाताय? मी घरचं देते ना करून तुम्हाला.
ठीक आहे, ओके.
जा आता आणि लवकर या बरं का.
बर. आता बायकोला तरी फोन लावतो.
अरे, कुणाचा फोन आलाय? अरे, त्यांचा फोन. हॅलो.
हॅलो, हां, जेवण झालं का?
हो, झालं माझं जेवण. तुमचं झालं का?
हो, झालं. काय करत होतीस?
हा हा, झोपले होते थोडस. हा, बरं, ठीक आहे, या लवकर हा.
हो हो, लवकर येतो. हां, मग ठेवू का मग? ओके ओके, चालेल.
ठेवू का? ठीक आहे, ठीक आहे. काय माणूस आहे, कवर झालं झोपलेलाच आहे, उठायचं नाही काय नाही. ओ ओ.
हां.
उठा की, सूर्य डोक्यावर आलाय. कवर झोपायचं? ऑफिसला वगैरे जायचं नसतं का? किती वाजले तर? 9 वाजले तरी उठायचं पता नाही. उठा लवकर.
अगं प्रतीक्षा, टिफिन झाला नाही का माझा आणखी? किती उशीर झालाय मला. दे लवकर डबा माझा लवकर.
ओ, नाही झालेला टिफिन. आता तर उठली आहे ना मी. टिफिन वगैरे काय नाही, ऑफिस मधलं खायचं. माझ्याच्यानं नाही करणं होत, जावा. कोणाचा फोन आलाय? हॅलो.
हॅलो.
हा, बोला. काय काम आहे हो तुमचं सारखं सारखं? झोपू देत नाहीत काय नाहीत माणसाला. सारखं काय काम असतं? ठेवा फोन, कळतच नाही.